नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बारामती संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. आजची तारीख आहे 26 डिसेंबर 2024, वार आहे गुरुवार. तर सर्व प्रकारच्या गाय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता ही वेलेली गाय, हिची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर धडाला वगैरे खूप मोठी गाय आहे, पाहू शकता तुम्ही. मालक कोण आहे ह्याचं? तुम्ही आहे का?
आम्हीच आहे.
कधी येईल गाय?
काल सकाळी.
जारी पल्ला ना सगळा?
हो, जारी पडलाय. खाली कालवड आहे.
कालवड आहे. दाताला कसं?
सहा दात आहे.
सहा दात आहे. दुसरं वेत आहे का पहिलं?
दुसरं व्यात आहे.
किती चाललंय पहिल्या वेताला?
पहिल्या वेताला चाललंय 12-12 लिटर.
12-12 लिटर. दुधाची गॅरंटी का?
हा, गॅरंटी.
गिरायकाला पिऊन देणार ना आपण?
हा, पिळून दे ना आता येईल.
बघ काय किंमत सांगता?
आता सांगायला त्याची 95,000 रुपये.
95. द्यायचं घ्यायचं काय?
फायनल 85ला देऊ.
फायनल 85. मोबाईल नंबर सांगा.
9075 25 0974.
9075 25 0974. गाव कोणतं आपलं?
शेटपळगडे.
शेटपळगडे. शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. तर पाहू शकताय
दोन्ही बी धंदा आहे आमचा, गोटा बी आहे आणि व्यापार बी करतो.
व्यापार पण आहे आणि दुधात धंदा गोटा पण आहे. खाली काय आहे?
कालवड आहे.
कालवड झाली. तर पाहू शकता मित्रांनो, गाय धाडाला वगैरे मोठे आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे. पाहू शकताय या कालावडीची आपण माहिती जाणून घेणार आहोत. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकताय, सडात वगैरे अंतर. तर कच्चे अजून लागल्यानंतर अजून चांगले दिसेल. दाताला कसे कडदात करते का? बर, काय काय किंमत सांगता ह्याची?
सांगाय 90,000.
90,000. द्यायचं घ्यायचं काय?
दे एकदा इकडे तिकडे 5.
10-5 हजार इकडे तिकडे करून होईल व्यवहार. मोबाईल नंबर सांगा.
76 20 93 87 95.
76 20 93 87 95.
87 95.
गाव कोणतं आपलं? रुई सावळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. पहिलेच वेत आहे नाही दुसरं? किती चाललंय पहिल्या वेताला? 22 लिटर पहिल्या वेताला दूध पिल्याला. पाहू शकताय गाय कसे. 90,000 फायनल तरी काय होईल आकडा तरी?
देऊ 75ला देऊ.
75. चालतं, ठीक आहे, ओके. तर पाहू शकता मित्रांनो, ही गाय वेलेले आहे, ठेप्याला सडात वगैरे अंतर तुम्ही पाहू शकता. कधी वेली ही?
सकाळी लिहा.
झार पडला हिचा?
पल्ला घे.
काय खोंड झालाय? कालवड?
कालवड.
कालवड. किंमत काय सांगता?
70.
70. द्यायचं घ्यायचं काय?
मागायच्या.
बर, काय 60च्या आत ना 55?
म्हणणार मानले पण देऊ 65ला देऊ.
65ला. मोबाईल नंबर सांगा आपला.
77 98 23 37 शेवट 21.
77 98 23 37 शेवट 21. गाव कोणतं आपलं?
इंदापूर.
इंदापूर. शेतकरी का व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. तर पाहू शकताय गाय. दाताला कशी म्हटलं हे?
चार दात.
चार दात. तर पहिलंच वेत आहे, चार दात, खाली कालवड झालेले. 65,000 रुपये म्हणतायत, तरी पण समोर आल्यानंतर थोडंफार कमी होते.
हा, कळ होईल.
नाव काय आपलं काका?
रघुनाथ मल्हार गायकवाड.
रघुनाथ मल्हारी गायकवाड. चालतं, ठीक आहे, ओके ओके, ठीक आहे. पाहू शकताय गाय कशी.
पाहू शकता मित्रांनो, धडाला वगैरे खूप मोठी गाय आहे. तर हिची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर पाहू शकता साडात वगैरे अंतर ठेप्याला. किती वेळा खाली होती आता गाय?
दुसऱ्यांदा आहे.
किती चाललंय मागच्या वेळाला?
30 लिटर.
30 लिटर. काय किंमत सांगता?
सांगा 1,20,000, 1,20,000.
1,20,000. द्यायचं घ्यायचं काय?
देऊ लाखापर्यंत.
मोबाईल नंबर सांगा आपला.
95 52 65 10 40.
95 52 65 10 40. गाव कोणतं?
कळस.
कस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. काय दाताला शिल्लक आहे का?
साधा आहे अजून.
सहा दात. चालतं, ठीक आहे. पाहू शकताय गाय मित्रांनो केवढे. आणि किती दिवस बाकी आहेत?
15 दिवस टाइम आहे.
15 दिवस टायमिंग. चालतं, ठीक आहे. किती दिवस बाकी आहेत? तर ही पाहू शकताय गाय 10-12 दिवस वेळेला बाकी आहे. दाताला कसं आहे? आदत. काय किंमत सांगताय?
75.
75. द्यायचं घ्यायचं काय होईल?
होईल की बैठकीला बस.
मोबाईल नंबर सांगा बरं आपलं.
97 30 18 14 72.
97 30 18 14 72. गाव कोणतं? फोंडशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, जर्मन मधली गाय आहे. तर खाली ठेप्याला वगैरे चांगले पाहू शकता तुम्ही. तर जे किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत. काय चौसा आहे का?
दुसरंच आहे.
कधी वेल आहे?
रात्री.
रात्री. वासरू कोठा हे काय कालवड का कोण? काय किंमत सांगता?
हे 70,000 सांग.
70,000. द्यायचं घ्यायचं काय?
काय मागितल्याशिवाय गेला.
मोबाईल नंबर सांगा आपला.
98 22 75 99 84.
98 22 75 99 84. गाव कोणता?
कोणसरस.
फोंडशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. व्यापार आहे ना आपला?
नाही घरचं.
घरचा आहे. चालतं, ठीक. तर दुसरे आता कव्हर करू मित्रांनो. त्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
4 महिने गॅस सोडून दाखव.
पाहू शकताय मित्रांनो ही गाय. तर ज्यांना गाभण चेकची गाय पाहिजे त्यांच्यासाठी ह्या गाय आपण कव्हर करतोय. वाढ तिकडे पाहू शकता ठेप्याला वगैरे. किती किती महिन्याचे आहेत दोन्ही? 4-4. आणि दूध किती ह्यांना? 14-14. काय किंमत? एकदा बर. मोबाईल नंबर सांगा बरं आपला. 75 17 07 96 96. गाव सपकायवाडी. नाव काय आपलं? मुरलीधर सपकाळ. चालतं, ठीक आहे.
पाहू शकता 4-4 महिने गाभण चेक पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकताय हे पण गाभण चेकच्या गाय आहेत, शिंगड्या आहेत. दूध किती आहेत ह्यांना? 4-4 लिटर. आणि किती किती महिन्याचे आहेत? दोन्ही पण 4-4. वेत किती हो ह्यांचं?
हे तिसऱ्या पोटात
तिसरं पोटातलं. किंमत काय?
25-25 हजार.
25-25 हजार. मोबाईल नंबर सांगा बरं.
9623 410 710 खंडच बारामती.
9623 410 710. गाव कोणतं? खंडस बारामती, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहू शकता. चालतं, ठीक आहे, ओके. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. आणि खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. पाहू शकता मित्रांनो, सडात वगैरे अंतर हे जर माहिती जाणून घेणार आहोत. दाताला दुसरा आहे, काय किंमत सांगता ह्याची?
हा, हे सांगतोय 75,000.
75. द्यायचं घ्यायचं काय?
65ला.
मोबाईल नंबर सांगा आपला.
98 60 67 17 76.
98 60 67 17 76. गाव कोणतं आपलं?
सराफवाडी,
सराफवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. किती लिटर झालं तरी अंदाज?
18-20 लिटर दूध देईल.
होय, पाहू शकता कासदावर. चालतं, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, कासत सडात वगैरे अंतर आणि अजून कच्ची आहे गाय, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल.
तिसऱ्या काळ पडलेला चारा
तिसऱ्या व्यताची गाय आहे. किती किती लिटर चाललंय मागच्या व्यताला? किती लिटर चाललंय हे?
ही 28 लिटर चाललेलं.
28. गॅरंटी का दुधाची?
Guarantee, guarantee.
काय किंमत सांगताय?
ही 85,000 सांगतो.
85. द्यायचं घ्यायचं काय?
या द्यायचे 75,000.
मोबाईल नंबर सांगा आपला.
87 66 92 85 37.
87 66 92 85 37. गाव कोणतं आपलं?
गोतंडी.
गोतोंडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. काय झालंय पोटाला इथं?
हे लागले टेम्पोत उतर.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकताय गाय कशी. पाहू शकता हे कालवाडाचा व्यवहार झालेला आहे. कितीला व्यवहार झाला याचा?
89,000.
89,000 रुपयाला. धाडाला वगैरे मोठा आहे, ठेप्याला चांगला आहे. दाताला कसं आहे?
दोन दात.
दोन दात. गाव कोणतं आपलं?
वडगाव लिंबाळकर.
वडगाव निंबाळकर. तर पाहू शकता या कालवाडाचा. काय शेतकऱ्यांना का व्यापाऱ्याने घेतलं?
व्यापाऱ्यांनी.
व्यापाऱ्याने. ही दावण तुमचीच आहे काय?
हो.
ते ह्याच्यातल्या किती दिल्या?
एक दिली.
एकच दिली का? ह्या गायची काय किंमत सांगता?
60,000.
60,000. तर ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी ही गाय तुम्ही पाहू शकता. किती दिवसाची कच्ची आहे?
15 दिवसाचे.
15 दिवसाचे. मोबाईल नंबर सांगा बरं
78 23 83 58 92.
78 23 83 58 92.
58 92.
गाव कोणतं आपलं?
वडगाव लिंबाळकर.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, ठेप्याला वगैरे अंतर. किती दिवस बाकी आहेत वेळेला?
वरच्या दिवसात आहे का? 5-6 दिवस. काय किंमत सांगता ह्याची? 85,000. मोबाईल नंबर सांगा बरं आपला. 9096847798. गाव कोणतं आपलं? लोणंदचं आहे का? किती चाललंय मागच्या वेळाला? 22 लिटर दूध पिल्याला. ओढा बरं इकडं. तर नोट चालू आहे या गाईची मित्रांनो, पाहू शकताय त्या ठिकाणी नोट चालू आहे या ठिकाणी.
साहेब व्हिडिओ कॉल म्हणून पाठवतो.
पाहू शकता 45,000 रुपयाचा व्यवहार झालेला. तर मित्रांनो, बारामतीचा आजचा गाय बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडले असेल तर शेतकऱ्यांना पण शेअर करत जावा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाय म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.